आपलं घर नेहमी आनंदी, पॉझिटिव्हिटीने भरभरून राहावं, घरामध्ये लक्ष्मीचा नेहमी वास असावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी आपण काही गोष्टी करतो आणि त्या करायला पण पाहिजे असं मला वाटतं. तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये माझं संध्याकाळचं रुटीन काय असतं किंवा काय काय गोष्टी करते नेहमी घर आपलं आनंदी, पॉझिटिव्हिटीने भरभरून राहावं याच्यासाठी, घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वाईब्स यावी किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट व्हावी. बाहेरून जर घरात आलं किंवा कोणी दुसरं जर आलं तर एकदम प्रसन्न आणि पॉझिटिव्हिटीनी भरभरून असं आपलं घर वाटावं याच्यासाठी मी काही गोष्टी करते. तसेच रात्री अशी साफसफाईची कोणती कामं करावी जेणेकरून सकाळी आपली घाई होणार नाही, कामं अगदी वेळेवर होतील. त्यानंतर आपलं भांडी धुवायचं सिंक कधी कधी ब्लॉक होतं किंवा मग तिथे पाणी जात नाही, घाण अडकते, तर ते ब्लॉक काढण्यासाठी काय करायचं हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवस मावळता 5:30-6च्या टायमिंगला उन्हामुळे झाडं दिवसभर गरम झालेली असतात, त्यांना पाणी टाकते, झाडं एकदम फ्रेश वाटतात. त्यानंतर 6:30-7च्या टायमिंगला देवाला, तुळशीला आणि दरवाजाच्या बाहेर असे 3 दिवे आणि 3 अगरबत्ती लावते. देवाजवळचा दिवा दिवसभर चालू असतो. सकाळी देवपूजेच्या वेळेस भरपूर तेल घालते आणि दिव्याची ज्योत बारीक असते, त्याच्यामुळं अगदी संध्याकाळपर्यंत तो दिवा राहतो. तुळशीजवळ जो दिवा लावते तो मी तसंच गॅस शेगडीला ओवाळते आणि मग तुळशीजवळ लावते. एक देवाजवळ दिवा आणि धूप लावते, तुळशीजवळ एक अगरबत्ती आणि दिवा लावते आणि तिसरा म्हणजे दरवाजाच्या बाहेर दिवा आणि अगरबत्ती लावते. दरवाजाच्या बाहेर असा दिवा फिक्स करून घेतलाय आणि अगरबत्ती रांगोळीजवळ लावते. तर हे सगळं झाल्यानंतर स्वामींचा एक माळ जप करते. त्याच्यानंतर गॅसवरती मी गाईच्या शेणाची छोटी गौरी ठेवली आणि ती जाळून घेतली आणि त्याच्यावरती भीमसेनी कापूर जाळते आणि पूर्ण घरामध्ये हे फिरवते. जे काही निगेटिव्हिटी आहे, वाईट दुष्टशक्ती आहे त्या नष्ट होतात आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि छान भीमसेनी कापराच्या सुवासामुळे एकदम फ्रेश वाटतं. देवाजवळ ओवाळून नंतर एका कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे ठेवून देते. त्याच्यानंतर माझ्याकडे अशी मंत्रस्तोत्राची छोटे छोटे ग्रंथ आहेत, तर वारानुसार हे मंत्रस्तोत्र रोज संध्याकाळच्या टायमिंगला पठण करते आणि रोज संध्याकाळी हे स्वामींचं सगळ्यात आवडतं भजन आहे माझं. मोबाईलवरती हे लावते आणि हे लावल्याच्या नंतर बाकीचे मंत्रस्तोत्र लावते, संध्याकाळचे श्लोक वगैरे.
त्याच्यानंतर मुलं खालून खेळून आल्यानंतर हातपाय तोंड धुवून रामरक्षा म्हणतात. तेव्हा माझा स्वयंपाक चालू असतो. स्वयंपाक करत करत मुलांबरोबर मीही रामरक्षा म्हणते. आणि मग हे सगळं झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर आज मी बनवणार होती भरलेली वांग्याची भाजी, उन्हाळा स्पेशल कांदा कैरीची चटणी आणि भाकरी. तर ही भरलेल्या वांग्याची रस्सा भाजी बनवणार होते. वांग्यामध्ये मसाला छान भरून घेतला आणि लसूण कढीपत्त्याची फोडणी करून मस्त वांग्याची झणझणीत रस्सा भाजी बनवली. ही भाजी शिजण्यासाठी ठेवून दिली आणि तोपर्यंत झटपट होणारी कांदा कैरीची चटणी केली. तर कांदा बारीक चिरून घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट, जिरं, कैरीच्या फोडी, चवीनुसार मीठ घातलं आणि अशा प्रकारे ठेचून ही कांदा कैरीची चटणी बनवली. खूप मस्त टेस्टी लागते भाकरीबरोबर आणि लगेचच गरमागरम मस्त भाकरी बनवून घेतल्या. भाकरी बनवून झाल्यानंतर जेवण केलं सगळ्यांनी आणि आता गॅस ओटा आणि भांडी हे सगळं आवरायला घेते. शेगडीवरती ज्या स्टँड आहेत तर त्या काढून घेतल्या आणि एक नॅपकिन ओलं करून घेतलं. रोज गॅस धुवत नाही, ओला कापड करून अशा प्रकारे पुसून घेते. आठवड्यातून एकदा म्हणजे विकेंडला शक्यतो वेळ असतो तेव्हा गॅस शेगडी आणि ओटा धुवून काढते. रोज गॅस शेगडी धुतली तर ती लवकर खराब होते म्हणतात, त्याच्यामुळं मग रोज धुवत नाही, कपड्याने अशा प्रकारे पुसून घेते. फक्त गॅस शेगडी स्वच्छ पुसून घेतली आणि ओला कापड करून गॅस ओटासुद्धा पुसून घेतला. संध्याकाळी जर साफसफाई केली स्वच्छ नीट तर सकाळी कामं लवकर होतात, घाई होत नाही आणि शिवाय स्वच्छता केली तर झुरळसुद्धा होत नाहीत. तर ओटा पुसून झाल्यानंतर भांडी धुवून घेतली आणि लगेचच भांडे धुवायचं बेसिनसुद्धा धुवून घेतलं. तर काय होतं, बेसिनमध्ये रोज भांडी धुतो आपण, त्याच्यामुळं बेसिनचा जो पाईप आहे तो ब्लॉक होतो, पाणी जात नाही किंवा मग स्मेलसुद्धा येते घाण. तर 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा मी काय करते, बेसिन एकदा साबणाने स्वच्छ घासून धुवून घेते. एका मग्यामध्ये अर्धा मग पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये बघा हे पॅकेट आहे ड्रेनेक्स ड्रेन क्लीनरचं. तर ते डीमार्टमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळतं. तर महिन्यातून एकदा तरी हे पॅकेट या पाण्यामध्ये टाकते आणि 1-2 मिनिटं हे असंच ठेवायचं आणि एक 2 मिनिटानंतर याच्यामध्ये बघू शकता की हे मिश्रण आपोआप उकळल्यासारखं होतंय, तर तेव्हा हे बेसिनमध्ये ओतायचं. शक्यतो प्लास्टिकच्या भांड्यामध्येच हे होता, ॲसिड असतं याच्यामुळं स्टीलची भांडी खराब होतात, त्यामुळं प्लास्टिकच्या भांड्यामध्येच होता. आणि हे बेसिनमध्ये ओतून दिलं आणि याच्यानंतर याच्यामध्ये अजिबात 4 ते 5 तास पाणी टाकायचं नाही, त्यामुळं शक्यतो संध्याकाळीच हे करायचं आहे. आता संध्याकाळी जर केलं सगळी कामं आवरल्यानंतर तर सकाळपर्यंत आपला पाईप ब्लॉक झालेला निघतो आणि जी काही घाण अडकलेली असते ती सुद्धा निघून जाते आणि एकदम आपलं सिंकमधून व्यवस्थित पाणी जायला लागतं. त्याच्यानंतर बघा सगळी साफसफाई रात्रीची झालेली आहे आणि असं मस्त संध्याकाळी जर साफसफाई करून आवरून ठेवलं तर सकाळची कामं करायला सुद्धा छान फ्रेश वाटतं. त्याच्यानंतर सकाळ जी भाजी बनवायची आहे ती निवडून घेते आणि कांद्याची पात बनवणार होती दुसऱ्या दिवशी सकाळी, तर ती स्वच्छ साफ करून धुवून ठेवते. सकाळी पटकन भाजी करायला सोपं जातं. आणि आता ही कांद्याची पात निवडून धुवून ठेवणार आहे. आणि आता शेवटी झोपतेवेळी देवाचे पुन्हा एकदा आभार मानले, स्वामींचे आभार मानले की हा आजचा दिवस खूप सुंदर गेला म्हणून. तर घर आणि मन प्रसन्न ठेवणारं हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.